नमस्कार. आज दिनांक 15 नोव्हेंबर संपूर्ण देशभरात आदिवासी जननायक महान क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात येत आहे. बिरसा मुंडा यांनी आदिवासी समाजासाठी केलेला लढा, त्याग, स्वातंत्र्यासाठी दिलेले बलिदान, योगदान आजही इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिले गेले आहे.
हे जे स्थळ आहे या ठिकाणी 2022 साली महापालिकेनं ठराव घेऊन इथं बिरसा मुंडा चौकाची स्थापना केलेली आहे आणि सर्व समाज बांधवांची अशी मागणी आहे, सर्व समाज, आदिवासीच म्हणून आहे, सर्व समाज बांधवांची अशी मागणी आणि इच्छा आहे की या ठिकाणी आदरणीय बिरसा मुंडा यांचे स्मारक व्हावे. कारण बिरसा मुंडा हे एक असे प्रतीक आहे तरुणांसाठी की ज्यांनी वयाच्या 20-25व्या वर्षी ब्रिटिशांच्या विरोधात मोठा संघर्ष लढा उभा केला आणि उलगुलान चळवळ उभी केली, त्याच्या माध्यमातून आदिवासींना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं सर्व तरुणांनी व्यसनाधीनतेकडे न वळता बिरसा मुंडा यांचा आदर्श घेऊन त्यांनी एक चळवळ उभी केली पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. म्हणून हे त्यांचं प्रतीक म्हणून इथं स्मारक व्हावं अशी सर्व समाज बांधवांची मागणी आहे आणि अशी मागणी आम्ही महापालिकेचे आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. येणाऱ्या काळात त्या मागणीचा आम्ही पाठपुरावा निश्चितच करणार आहोत आणि स्मारक केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, एवढं या ठिकाणी बोलतो.
जय बिरसा.
आणि आज बिरसा मुंडा जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो. आज पाहत असाल की इथं मोठ्या उत्साहामध्ये सकाळपासून शेकडो लोक येऊन इथं यांनी बिरसा मुंडांच्या प्रतिमेस अभिवादन करून जयंती साजरी करण्यात आली आहे. त्याचबरोबर आदिवासी समाजाच्या वतीने इथं अन्नदानही मोठ्या प्रमाणात करण्यात आलेलं आहे.